जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज मी तुमच्यासमोर असं एक काव्य सादर करतोय जे काव्य ऐकल्याने तारुण्य आयुष्यभर टिकेल आणि आयुष्य अजरामर होईल. जरा लक्ष द्या. पंख फुटले या पोपटाला, उडू दे या स्वयं नभाला. पंख फुटले या पोपटाला, उडू दे या स्वयं नभाला. रानात तुझ्या घेना तू, दाणे घाल नायास खावयास तू. का कशाला रुसलीस जीवाला, पाहून आनंद घे या पोपटाला. विसरून जा हरवून जा भान तू, घे हाती हा पोपट घे चुंबन तू. हिरवीगार काकडी जणू असा हा थाट याचा, फिरव हळवार हात यावरुनी, आनंद घे तू जीवनाचा. कळले तुला उमगले तुला, काय सांगावयाचे आहे मला. भानावरी ये आता, भानावरी ये आता, सांगतो तुला मी जाता जाता. परतीचा प्रवास नाही याचा, उडेल कुठे जाईल कुठे, ना थांग पत्ता याचा. जीवाला गुंतवयात नाही आधार कुणाचा जन्मजात. जीवना आहे अजूनही काय यातनांशिवाय, जीवनात आहे अजूनही काय यातनांशिवाय. समाधान मानावे छोट्या छोट्या गोष्टींत, विसरून जावे जगाला, कुणाला काय आहे स्वार्थाशिवाय. जय महाराष्ट्र. जर हे गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तारुण्य आयुष्यभर टिकावं यासाठी देवाकडे प्रार्थना करा. जय महाराष्ट्र.